म्हणजे जे पहिल्यामध्ये
दूध वाढलं त्याच्यामध्ये. पहिलं कसं समजा 10 लिटर जरी दूध आमचं निघत होतं तरी आमचं 2-2 लिटर त्यामध्ये दूध वाढलं. 10 तुम्ही 2 लिटर जरी जनावरे मागं तरी दूध वाढलं.
हा
तर आमचे 15-20 जनावरे, आमचं तरी 10-12 लिटर जरी दूध वाढलं.
हा
तसं हे प्रोडक्ट जर वापरलं ना तुम्ही तोट्यामध्ये नाही. कसे जरी तुम्ही 2 रुपये तरी गुंतवले त्याच्यामध्ये तरी तुम्हाला 10 रुपये मिळणार आहे त्यामधून.
हा
आणि तुमचा पुढे फायदा म्हणजे कसं, जनावरांना डॉक्टरची व्हिजिटची जी येणे जाण्याची असते ती 50% कमी होती ते जर प्रोडक्ट वापरलं तर. म्हणजे माझ्या माहितीनुसार मी वापरतो म्हणून तरी मला माहिती तरी
बर भाग आहे, तर याच्यामुळे आपल्याला काही फायदा होतोय का पुढे जनावरांना?
दूध वाढतं, मी त्याच्यामुळे फायदा मिळतोच ना. त्याच्यामध्ये दूध वाढलं 2 रुपये, दूध जरी 1 लिटर जरी दूध वाढलं तर 40 रुपयाचं तरी तुमचा तो फायदा वाढतोच ना.
हा,
बाकीच्यांनी शेतकऱ्यांना मी असं सांगू इच्छितो की हे प्रॉडक्ट तुम्ही वापरून पहा एकदा तरी.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, upjaoo युट्यूब चॅनलवरती मी विजय आपले सहर्ष स्वागत करत आहे. उपजाऊमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज आलोय हवेली तालुक्यातील गोरे खुर्द गावामध्ये. तर जे की आपले जे शेतकरी आहेत प्रवीण साहेब म्हणून, आपण यांच्या फार्मवरती भेट देण्यासाठी आलोय प्रत्यक्षात. जे की त्यांनी मागच्या काही दिवसांमधील, गेल्या काही दिवसांमधील आपल्याकडून जे काही Mineral mixture वापरले होते किंवा आता सध्या त्यांच्याकडे जे चालू आहे तर त्याचे रिझल्ट किंवा त्या जनावरांवरती आलेल्या जे शारीरिक दृष्ट्यांमधील जो बदल आहे तो आपण प्रत्यक्षात बघण्यासाठी त्यांच्या फार्मवरती आलेलो आहे. आणि ते आपण त्यांच्या स्वतः त्यांच्या तोंडातून ते आपण जाणून घेणार आहेत की त्यांना कुठल्या प्रकारे रिझल्ट त्यांच्या जनावरांवरती दिसला किंवा कुठला बदल त्यांना जाणवला, तर ते आपल्याला स्वतः ते सांगणार आहे. तर प्रवीण साहेब, आपल्याला कुठल्या प्रकारे त्यामध्ये बदल वगैरे तुम्हाला जाणवला किंवा आपल्याकडे
मी आता 2 वर्षापासून हे न्युट्रीप्राईम वापरतोय. जनावरांची तब्येत आणि SNF दुधाचा घट्टपणा आणि जनावरांची तब्येत सुधारण्यासाठी हे चांगल्या प्रतीचं औषध आहे.
चांगले हा
तर मी आता हे सकाळी 50 ग्रॅम आणि संध्याकाळी 50 ग्रॅम वापरतो. त्याच्यामध्ये दुधासोबत जनावरांची जी गाभण राहण्याची क्षमता, प्रजनन क्षमता ती चांगली टक्केवारी त्याच्यामध्ये आहे.
हा प्रजनन क्षमता वगैरे. हा,
त्याच्यामुळे मी आता 2 वर्षापासून हे वापरत आहे, त्यामुळे मला याचा चांगला रिझल्ट मिळत आहे.
आणि याच्यामध्ये आता तुमच्याकडे सध्या किती जनावर आहेत गोट्यामध्ये?
माझ्या इथं सध्या 8 गाई आणि 8 म्हशी आहेत.
हा,
त्यांना मी दोन्ही टायमाला 50-50 ग्रॅम वापरतो.
चालू आहे सकाळ संध्याकाळ दररोज चालू.
चालू आहे. सकाळ संध्याकाळ 50-50 ग्रॅम वापरतो, गाईसाठी पण आणि म्हशीसाठी.
आता तुम्हाला हे दिल्यापासून तुम्हाला जनावरांमध्ये काही दुधांमधील वाढ
दुधामध्ये वाढ आणि त्याची फॅट आणि SNF हा चांगला लागतो आणि जनावरांची तब्येत आणि 100% जवळजवळ दवाखान्याचा खर्च मला त्यांनी त्याच्यापासून तरी कमी झालेला आहे 50% तरी.
हा चांगला लागला, म्हणजे वारंवार जे ताप वगैरे येणं.
वारंवार जे जरा जनावर गाभ उलटायची हे व्हायची त्याचा प्रश्न नाही राहिला नाही.
हा हा आणि तुम्हाला हे बाकीचे जे आपण काही दुसरे जे Mineral mixture याच्या अगोदर जे तुम्ही वापरत होते त्यामध्ये आणि यामध्ये तुम्हाला काही बदल वगैरे जाणून आला?
त्याच्यामध्ये पण बदल झाला मला. हे कसं चालू ठेवलं ना तरी जरी 4-5 दिवस जरी गॅप पडले तरी काय फरक पडत नाही त्याच्यामुळे.
हा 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 म्हणजे थोडं बंद जरी झालं तरी
बंद जरी झालं तरी 4-5 दिवस तरी काही फरक पडत नाही. बाकीचे Mineral mixture तरी लगेच बंद केले की लगेच त्याचा रिझल्ट जाणवतो,
म्हणजे दुधाला काही कमी होणं किंवा, आणि आता जे काही आपले जे जनावर आहेत
दुधाला कमी होणार आणि जनावरांची तब्येत चांगली राहते.
तर
जनावर खातं
जनावर म्हणजे खाण्यापिण्या बी सुधारलं आणि
रवण.
खाण्याची हा शेण शेण पातळ बितळ नाही कधीच नाही.
शेण पातळ वगैरे टाकत होते त्याच्यात बी काही बदल, म्हणजे व्यवस्थितरित्या चांगला झालं.
रिझल्ट चांगला आहे.
तर प्रवीण साहेब, आपल्या कंपनीशी आपली कशी ओळख झाली, म्हणजे कोणत्या प्रकारे
मला 2 वर्षापूर्वी कॉल आला होता, तुम्ही आमचे जे प्रॉडक्ट आहे तुम्ही वापरून पहा. सुरुवातीला मी 5 किलो मागवलं, त्याच्यानंतर मला इफेक्ट त्याचा जाणवला चांगला प्रकारे.
सुरुवात?
त्याच्यानंतर मग मी जसं संपत तसं त्यांच्याकडे मागवत होतो प्रत्येक वेळेस.
म्हणजे प्रत्येक वेळेस जे 5 किलो, आता 5 किलो किती दिवस जातं साहेब तुम्हाला?
हा, 5 किलो मला तर ते 3-4 दिवस जातो.
3 ते 4 दिवस एवढे जनावर आहे.
3 ते 4 दिवस, जेवढं 15-16 जनावरांना 3 ते 4 दिवस जाते.
हा, 1-2 टाइम तुम्ही त्यांना
2 टाइम 50-50 ग्रॅम सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ दोन्ही.
हो,
तर आता तुम्ही आता पण आपल्या कंपनीशी जुळलेले आहात अजून पण, जे की आपलं अजून पण आपलं जे येणं जाणं चालूच आहे, चालूच आहे.
चालू आहे. हो हो, चालू आहे.
मी याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट वगैरे पण चांगला, रिस्पॉन्स पण चांगला होता.
रिस्पॉन्स चांगला मिळाला त्यांच्याकडून.
आणि आपल्याला कंपनी सोबत जोडल्यानंतर तुम्हाला कुठला काही दुसरा अनुभव आणखी कसा आला काय?
नाही नाही, कसं त्यांची सर्व्हिस चांगली आहे. जरी आज जरी कॉल केला तरी ते 4-5 दिवसामध्ये तरी त्यांची ऑर्डर मिळून जाते.
हा
म्हणजे असं नाही की बाकीच्या कंपनीला येतं माल येतो नाही.
हा, म्हणजे एकदा विकलं का बा डायरेक्ट असं कॉल न करणं काही,
हा हा हा, मग टायमिंग वर त्यांचं 4-5 दिवसांनी तरी ते मिळून जातं आम्हाला.
म्हणजे तुमचा सारखं तुम्हाला फोन वगैरे येणं हा चालूच असतो, म्हणजे तुमच्याकडे आहे किंवा संपलं किंवा तुम्हाला
नाही नाही, तसं नाही. हो, संपलं तरी कॉल केला तरी त्यांच्या 7 ते 8 दिवसामध्ये ते मिळून जातं आम्हाला.
इतर काही दुसरी आणखीन माहिती त्यांच्यामध्ये
नाही, शेतीविषयीची माहिती देतात आम्हाला चांगल्या दिवशी.
दोन्ही पण मिळेल.
कोणते पण शेतीविषयी आणि जनावरांविषयी जरी माहिती मिळाली देतात आम्हाला ते कोणत्या पण
हा, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळेल.
माहिती मिळते.
साहेब, तुम्हाला याच्याविषयी काही आणखीन काही मनोगत व्यक्त करायचं याच्याबद्दल?
नाही नाही, म्हणजे आम्ही बरेच वय वर्ष की दुसऱ्या कुठल्या दोन तीन प्रॉडक्टमध्ये आम्हाला मिळाले होते माहिती असेच वगैरे कोणतरी सांगून वगैरे, पण त्याच्यानंतर माहिती आहे का त्यांच्यामध्ये रिझल्ट मिळायचे नाही किंवा त्यांच्या प्रॉडक्ट मिळायला उशीर व्हायचा, तर तोपर्यंत जनावरांमध्ये प्रति बदल जायचा, त्याच्या पण दुधाच्या प्रॉडक्टमध्ये वाढ होत नव्हती आणि ते रिझल्ट बी चांगले मिळत नव्हते.
हा, हा शारीरिकदृष्ट्या काही बदल होऊन जायचा. हा
अशाच एक एक दिवस त्याला कोणते सांगले की उपजाऊचं काय एक प्रॉडक्ट चांगला आहे, त्या माणसाची कॉन्टॅक्ट करून मी ताबडतोब हे करा, चांगले तुम्हाला रिझल्ट मिळतात वगैरे. मग त्यांनी तिथे जाऊन असं त्याप्रमाणे आपले जवळजवळ 1-2 वर्षापासून कंटिन्युटी आहे आणि त्यांचे ताबडतोब ह्या होतात, काय फॉलोअप ताबडतोब मिळतात वगैरे,
हा, मग त्या प्रकारे तुम्ही आपल्याशी जुळले गेले. हा, म्हणजे आपल्या संपर्कामध्ये राहिलेत तसंच
संपर्क राहिल्यामुळे आणि नाही कॉन्टॅक्टमध्ये असं आहेतच ते. आणि काही प्रॉब्लेम आला, काय म्हशीच्या वेतामध्ये म्हणा किंवा दुधाच्या याच्या संपर्कात म्हणा, फॅटमध्ये पण म्हणा किंवा चाऱ्याबद्दल, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना फोनवर सांगितल्या जातात.
हा,
त्याप्रमाणे आम्ही पुढची ट्रीटमेंट करतो. त्याच्यापासून एकदम उत्तम उत्तम आम्हाला दुधापासून प्रॉडक्ट मिळत आहे आणि दूध आमचं संकलन वाढलेलं आहे त्याच्यामुळे.
आता तुम्ही हे वापरल्यापासून आपल्याला साहेब आपल्याला याच्यामध्ये काही म्हणजे कुठल्या प्रकारे तुम्हाला नफा झाला किंवा काही तोटा वगैरे काही जाणवला का याच्यामध्ये?
म्हणजे जे पहिल्यामध्ये.
दूध वाढलं त्याच्यामध्ये. पहिलं कसं समजा 10 लिटर जरी दूध आमचं निघत होतं तरी आमचं 2-2 लिटर त्यामध्ये दूध वाढलं. 10 तुम्ही 2 लिटर जरी जनावरे मागं जरी दूध वाढलं तर आमचे 15-20 जनावरे आमचं तरी 10-12 लिटर जरी दूध वाढलं तरी तेवढं पैसे त्यांचे कवर जरी त्यांचं मिनरल मिक्सचरचा जरी खर्च वाढला तरी तेवढे पैसे ते आमचे कवर होतात.
हा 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 म्हणजे जेवढं पहिले जे दूध निघायचं 10 लिटर, तर त्याचे 2 लिटरचे पैसे जरी मिनरल मिक्सचर मध्ये गेले तर उरलेले 10 लिटरचे पैसे आपल्याकडे राहायचे
हा, तरी तेवढं कवर होतात, तरी कवर होतात.
राळून बिन परत त्याच्यामध्ये प्रजनन क्षमता किंवा त्यांची सुदृढपणा एकपणा त्याच्यामुळे वाढलेली आहे आणि सगळ्या गोष्टीमध्ये पूर्णपणे मग हे 100% त्याच्या या प्रॉडक्टपासून आम्हाला 100% पूर्णपणे फायदा झालेला आहे.
आणि त्यांची ग्रोथ
पूर्णपणे
त्याच्यामुळे मग आम्हाला तुमच्या एक हा ह्याच्याबद्दल आमच्या कंपनीबद्दल विश्वासार्हता निर्माण झाल्यामुळं आम्ही सतत कॉन्टॅक्टमध्ये असतो आणि काय प्रॉब्लेम असेल की आम्ही फास्टमध्ये तुमच्या रिॲक्शन होऊन आमच्या विषयी म्हणजे काय प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह केला जातो.
कॉन्टॅक्ट
वेळोवेळी त्यांची विजिट असतात किंवा फोनवरती बोलत असतात वगैरे, हे द्या ते द्या, असं कसं आहे, तुमचे रिझल्ट कसे आहेत, औषध पाणी वेळेत दिले का, दिल्यानंतर का रिझल्ट पाहतो दुधामध्ये, हे सगळे व्यवस्थित असल्यामुळं आम्ही खुश आहे तुमच्या प्रॉडक्टवर.
साहेब, आपण असं बी पुढे तुम्ही असा प्रतिसाद देत राहा, म्हणजे आम्ही पण अजून तुम्हाला पुढे जे की स्वतः फार्मवरती येऊन व्हिजिट देणं किंवा शेतीमध्ये काही असेल किंवा आपले जे जनावर आहेत इतर यांच्यामध्ये तुम्हाला काही शारीरिकदृष्ट्या काही बदल वगैरे जाणवत असेल किंवा आपल्याकडे डॉक्टर वगैरे जर टायमावरती अवेलेबल नसेल, तुम्ही आम्हाला जर कॉन्टॅक्ट वगैरे केला आमच्या कुठल्याही प्रतिनिधीला तरी तुम्हाला त्या जनावरांसंदर्भात योग्य ती माहिती मेडिकलमधली म्हणा किंवा तुम्हाला जे आसपास जे कुठलं शॉप असेल तिथून जे तुम्हाला योग्य ती माहिती मिळणं किंवा कुठलं औषध इंजेक्शन वगैरे कुठलं द्यायचं आहे त्या संदर्भात तुम्हाला त्या संदर्भात पुरेपूर माहिती मिळत राहील. असं तुम्ही आमच्याशी संपर्क साधलेला असेल. साहेब, आपण बाकीचे जे तर आपले जे शेतकरी बंधू आहेत ज्यांच्याकडे आता काही 5 जनावर आहेत, काहींकडे 2 जनावर आहेत किंवा काहींकडे मोठा गोठा आहे, तर मग यांना तुम्ही काय सांगू शकता बा आपल्या प्रोडक्ट बद्दल किंवा आपली जी कंपनी आहे याबद्दल तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता?
कसं हे प्रोडक्ट जर वापरलं ना तुम्ही तोट्यामध्ये नाही, कसं तरी तुम्ही 2 रुपये जरी गुंतवले त्याच्यामध्ये तरी तुम्हाला 10 रुपये मिळणार आहे त्यामधून.
हा
आणि तुमचा पुढे फायदा म्हणजे कसं जनावरांना डॉक्टरची व्हिजिटची जी येणे जाण्याची असते ती 50% कमी होती ते जर प्रोडक्ट वापरलं तर. म्हणजे माझ्या माहितीनुसार मी वापरतो म्हणून तरी मला माहिती, तरी बाकीच्या मी शेतकऱ्यांना मी असं सांगू इच्छितो की हे प्रोडक्ट तुम्ही वापरून पहा एकदा तरी, विश्वास बसला तुम्ही.
बर. आणि तसंच आपलं जे आता भरपूर आपले जे शेतकरी बांधव आहेत तर त्यांचं म्हणणं आहे की ते आपलं जे प्रोडक्ट आहे ते खूप महाग आहे. आता हे महाग आहे मग याच्यामध्ये जे आपले घटक वगैरे चांगले आहेत तर मग याच्यामध्ये तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे जे जे महाग आहे तर याच्यामुळे आपल्याला काही फायदा होतोय का पुढे जनावरांमध्ये?
दूध वाढतं मी त्याच्यामुळे फायदा मिळतोच ना त्याच्यामध्ये. दूध वाढलं 2 रुपये, दूध जरी 1 लिटर जरी दूध वाढलं तर 40 रुपयाचं तरी तुमचा तो फायदा वाढतोच ना त्याच्यामुळे.
हा,
जरी पावडर वापरले तरी तुमचे
आणि कारण की आता जर आपण साधारण जर Mineral mixture जर दुसरं घ्यायला गेलो तर आपल्याला 150-200 रुपये किलो मिळेल, पण मग त्याच्यामध्ये कसं असतंय, जे की आपला एकच घटक असतो जो आपला ट्रायबेसिक कॅल्शियम फॉस्फेट किंवा आपला डायबेसिक कॅल्शियम फॉस्फेट, बाकीचे कॅल्शियम वगैरे ते प्रत्येक मिनरल मिक्सचरमध्ये आपले अवेलेबल आहेत.
हो 240 रुपये किलो आहे. हा, तर तुमच्या ह्याच्यामध्ये दोन तीन घटक. हा हा
फक्त आता याच्यामध्ये आपण जे एक्स्ट्रा जे काही ॲड केलेले आहेत मिथोचिलेटेड बेसमध्ये, जे की आपली इतर अदर जे बाकीचे कंपनी ते ॲड करत होतात, पण ते काय करायचे, एक आपलं जे मोनोफॉस्फेट आहे ते ॲड करायचे, त्याच्यामुळे जे जनावरांवरती थोडासा परिणाम वगैरे बंद झाल्यानंतर व्हायचा.
हा हा परिणाम करायचा.
मग आपण फक्त जे मोनो काढून जे आपण याच्यामध्ये जे केलेलं आहे ट्रायबेसिक आणि डायबेसिक कॅल्शियम, याच्यामुळे जनावरांमध्ये कुठल्या शारीरिकदृष्ट्या परिणाम होत नाही किंवा जनावरांची प्रजनन क्षमता झाली, गर्भधारणा वगैरे झाली किंवा जनावरांचे दूध एसएनएफ झालं किंवा जी प्रकृती वगैरे जे जनावरांची काही हिवाळ्याच्या दिवसामध्ये सगळ्यात जास्त खाला होती, म्हणजे
त्याच्यामुळे परिणाम काय होत नाही मला चांगली राहते.
रवण करणे वगैरे.
वारंवार तापणं वगैरे किंवा मग जर वागुळ वगैरे बंद होणं, तर हे प्रकार तुम्हाला याच्यामध्ये काही बदल वगैरे झाला असेल बऱ्या प्रमाणात, मग तुम्हाला याच्यामध्ये भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये जनावरांमध्ये बदल पण तुम्हाला दिसून आला असेल.
हो, दिसून आला, त्यामुळे आम्ही वापरतोय.
वापर आपण बघितलं, आज आपण साहेबांच्या शेतामध्ये आलेलो होतो, जे की गोरेखुर्द गावामध्ये हवेली तालुक्यामध्ये. आज आपण त्यांच्या फार्मवर येऊन प्रत्यक्षात भेट दिली आणि आपण त्यांच्याकडून जे मत आहे ते आपण जाणून घेतलं आपल्या प्रोडक्ट विषयी किंवा त्यांना आपल्याकडून जी सर्व्हिस मिळाली त्या सर्व्हिस विषयी. तर आपलं जे कंपनी आहे ती आपली ऑफलाईन पण काम करते आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती पण काम करते. म्हणजे असं नाही का आपण कुठल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जात नाही किंवा फार्मवरती जात नाही, तर आपण जे आहे दोन्ही पण करतोय. ऑनलाईन जर त्या ठिकाणी जर आपण जाऊ शकत नाही तर त्यांचं आपण जे सोल्युशन आहे ते ऑनलाईन पद्धतीने त्यांना ते पुरवतो आणि जे ज्या ठिकाणी आपण जाऊ शकतो त्या ठिकाणी आपण स्वतः जाऊन जे आहे ते बघून प्रत्यक्षात त्यांना काय त्यावरती नियोजन वगैरे ते सांगू शकतो. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले उपजाऊ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच शेअर कमेंट करा. धन्यवाद.